आपण पाहताय महाराष्ट्र खबर न्यूज या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ डबसर पुणे मोबाईल गेम खेळताना दोन मित्रांमध्ये चेष्टा मस्करी आणि वाद झाल्यानंतर एका मित्राने दुसऱ्या मित्रावर गावठी कट्ट्यातून गोळीबार केला ही घटना भारतीय विद्यापीठ पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये सिंहगड कॉलेज परिसरात गुरुवारी पंधरा तारखेला रात्री दहाच्या सुमारास घडली गोळीबार करणाऱ्या तरुणाला भारतीय विद्यापीठ पोलिसांनी ताब्यात घेतले आहे बब्या उर्फ निलेश जाधव व एकवीस वर्ष राहणार दभाडी असे गोळीबार करणाऱ्या तरुणाचं नाव आहे करण गर्जमल वय एकोणीस वर्ष राहणार दभाडी असे गोळीबारामध्ये जखमी झालेल्या तरुणाचं नाव आहे पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गुरुवारी रात्री दोघेही मित्र सिंहगड कॉलेज परिसरात मोबाईलवर गेम खेळत होते गेम खेळत असताना दोघांमध्ये सुरुवातीला चेष्टा मस्करी झाली आणि त्यानंतर वाद झाला यामध्ये बब्या उर्फ निलेशने गावठी कट्ट्यातून करणवर गोळी झाडली ही गोळी निलेशच्या खांद्यावर लागली जखमी निलेशवर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत रुग्णालयाने खबर दिल्यानंतर भारतीय विद्यापीठ पोलिसांनी जाधव याला ताब्यात घेतले असून पुढील तपास सुरू आहे आपण पाहताय महाराष्ट्र खबर न्यूज या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश सराफस पुणे